सिंधुदुर्गात मागील काही दिवसांपासून उन्हाचा तडाखा जोरदार जाणवत आहे. हवामान खात्याने देखील येत्या काही दिवसांमध्ये उष्णतेत वाढ होण्याबाबत अंदाज वर्तविला आहे. सध्या शीतपेयांची दुकाने ग्राहकांनी गजबजून गेलेली दिसत आहेत. जिल्ह्यात अनेक ठिकाणी महामार्गाचे काम सुरू असल्यामुळे रस्त्यावर दुतर्फा असलेल्या वृक्षांची बेसुमार कत्तल झाली असल्यामुळे वाटसरू प्रवासी यांना उन्हात सहजासहजी सावलीसाठी आसरा देखील मिळणे आता कठीण झालं आहे. जसजसा मे महिना जवळ येत आहे तसे वैभववाडी तालुक्यातील किंबहुना जिल्ह्यातील नद्या, विहिरी, जलाशय यांनी तळ गाठलेला दिसून येत आहे. वाढत्या उन्हामुळे वैभववाडी परिसरात असलेल्या जंगलातील जंगली प्राणी तसेच गवारड्यांचा कळप वैभववाडी शहरालगत असलेल्या येडगाव, वायंबोशी, सांगोवाडी परिसरात फिरताना स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास येत आहेत. परिणामी स्थानिक बागायतदार चिंतेत आहेत, तर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण देखील पाहायला मिळत आहे. गेल्या काही वर्षांपूर्वी येडगाव वायंबोशी येथील गवारेडा विहिरीत पडल्याचे आढळून आले होते, तर त्याचवेळी एक गवारेडा येडगाव गुरववाडी येथे मृतावस्थेत आढळला होता. शिवाय आचरण येथे रेल्वेला धडक बसून एक गवा मृत्यू देखील पडला होता. सध्या पुन्हा या उन्हाळ्यात हे जंगली प्राणी पाण्याच्या शोधात जंगलातून ग्रामीण वस्तीकडे येत असल्याने यावर वेळीच उपाययोजना करणे गरजेचं आहे. वनविभाग व स्थानिक प्रशासनाच्या माध्यमातून गावापासून काही अंतरावर कृत्रिम जलाशय तयार करणे सध्या गरजेचे आहे, जेणेकरून जंगली प्राण्यांना पाणी मिळेल व ग्रामीण भागाकडे येण्याचे प्रमाण कमी होईल. परिणामी अपघात देखील टळू शकतील. सदर परिसरातील विहिरींना संरक्षण भिंत अथवा कंपाऊंड किंवा अन्य उपाययोजना कराव्या, जेणेकरून जंगली प्राणी विहिरीत पडणार नाहीत. वैभववाडी वन विभागाच्या वतीने कृत्रिम जलाशय व अन्य उपाययोजना वेळीच राबविल्यास.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.